नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या, म्हणजेच महाराष्ट्राची जी एकूण लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या किती प्रमाणामध्ये आहे हे आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची जी एकूण लोकसंख्या आहे अकरा करोड, त्यामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या आहे एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा, म्हणजेच महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या नऊ पॉईंट पस्तीस टक्के एवढी अनुसूचित जमातींची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर यामध्ये एकूण किती जमाती येतात? तर यामध्ये एकूण सत्तेचाळीस जमाती येतात. तर आता आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे. तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे, त्यानंतर धुळे जिल्हा आहे. तर अशा प्रकारची चार जिल्हे आहेत, त्यामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे, नाशिक, ठाणे, नंदुरबार आणि धुळे. तर त्यानंतर सर्वात कमी अनुसूचित जमातींची लोकसंख्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे सुद्धा आपण आज पाहणार आहोत. तर सर्वात कमी अनुसूचित जमातींची लोकसंख्या आहे सिंधुदुर्ग जिल्हा, सांगली जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि मुंबई शहर. तर अशा प्रकारच्या चार जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या सर्वात कमी आहे. तेच ते म्हणजे सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी आणि मुंबई शहर. तर ही झाली जिल्ह्या वाईज अनुसूचित जमातींची लोकसंख्या. तर आता आपण पुढं आपण पाहणार आहोत विभागावाईज अनुसूचित जमातींची लोकसंख्या. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे विभाग आहेत नाशिक, कोकण, नागपूर, पुणे, औरंगाबाद आणि अमरावती. तर या विभागामध्ये कोणत्या कोणत्या विभागामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे आणि कोणत्या कोणत्या विभागामध्ये अनुसूचित जमा अनुसूचित जमातींची लोकसंख्या कमी आहे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर सर्वात जास्त अनुसूचित जमातींची लोकसंख्या असणारे विभाग पहिला आहे नाशिक विभाग, कोकण विभाग आणि नागपूर विभाग. या तीन विभागामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे. आणि कमी अनुसूचित जमातींची संख्या असणारे विभाग म्हटलं तर पुणे विभाग आहे, औरंगाबाद विभाग आहे आणि अमरावती विभाग आहे. तर या तीन विभागामध्ये सर्वात कमी अनुसूचित जमातींची लोकसंख्या कमी आहे. तर ही झाली महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या, म्हणजे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी आहे, त्यानंतर कोणत्या कोणत्या विभागामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे आणि कोणत्या कोणत्या विभागामध्ये कमी आहे. ही झाली थोडक्यात माहिती महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येची. धन्यवाद मित्रांनो.